हिंदू धर्मात तेहतीस कोटी देव असतात हे आपण लहानपणापासून ऐकतोय, पण खरंच तेहतीस कोटी देव असू शकतात का? हा खरं तर एक गैरसमज आहे. कोटी या शब्दाचे दोन अर्थ असतात. पहिला कोटी म्हणजे करोड आणि दुसरा कोटी म्हणजे प्रकार किंवा वर्ग. म्हणून तेहतीस करोड देव असतील असं आपण गृहीत धरतो. पण प्राचीन ग्रंथांमध्ये जेव्हा तेहतीस कोटी देव म्हटलं जातं तेव्हा त्याचा अर्थ आहे तेहतीस प्रकारचे देवी देवता. आता हे तेहतीस प्रकार कोणते? आठ Vasu म्हणजेच पृथ्वी, अग्नी, जल, मेघ अशा नैसर्गिक शक्तींशी संबंधित. बारा Aditya म्हणजेच वर्षातील बारा महिने सूर्याची ऊर्जा आणि शक्ती दर्शवणारे. अकरा Rudra म्हणजेच भगवान शंकरांची अकरा रूपं. दोन अश्विनी कुमार आयुष्य, आरोग्य आणि उपचाराची शक्ती. याचा अर्थ काय? आपण लाखो देव पूजत नाही, तर निसर्गाच्या लाखो रूपात देव पाहतो. प्रत्येक नैसर्गिक शक्ती, प्रत्येक ऊर्जा आणि प्रत्येक प्राण हेच आपल्या संस्कृतीतील तेहतीस प्रकारचे देवी देवता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कथाक्षाला नक्की सबस्क्राईब करा.